हम दो हमारे बाराच्या चित्रपटामध्ये धार्मिक ग्रंथाची चुकीची छबी समाजात पसरवल्याने दिग्दर्शकाविरुद्ध तक्रार. हम दो हमारे बारा चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाच्या धार्मिक ग्रंथाची चुकीची छबी समाजात पसरून देशात हिंदू मुस्लिम तेढ निर्माण केल्याबाबत संबंधित प्रशासनाकडे दिग्दर्शकाविरुद्ध तक्रार करण्यात आली आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक यांनी मुस्लिम समाजास आणि मुस्लिम समाजातील धार्मिक ग्रंथाची जाणीवपूर्वक बदनामी करण्याचे कृत्य केले आहे. तसेच मुस्लिम समाजातील धार्मिक ग्रंथाला चुकीची दिशा दाखवून मुस्लिम महिलांवर धार्मिक अत्याचार होत असल्याचे खोटे स्वरूप देऊन मुस्लिम समाजास जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न होत आहे. तसेच देशभरात हिंदू मुस्लिम असा तेढ निर्माण होणेच होण्याचे वातावरण तयार करून मुस्लिम महिलांबद्दल धार्मिक ग्रंथास मध्यस्थी घेऊन अश्लीलपण दाखवून मुस्लिम समाजात केवळ महिलांचे यौन शोषण होत असते अशी अपमानास्पद दृश्य या चित्रपटात विनाकारण दाखवण्यात आले आहे. मुस्लिम महिलांचे आणि धार्मिक ग्रंथांचे असे सडेआम केलेले अपमान हे कोणत्याही परिस्थितीत माफ करण्यास योग्य नसल्याची तक्रार मानवाधिकार मिशन रायगडचे अध्यक्ष रसाद कर्दमे यांनी पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक रायगड, पोलीस निरीक्षक श्रीवर्धन, उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन, तहसीलदार श्रीवर्धन यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करून या चित्रपटातील दिग्दर्शक यांच्यावर गुन्हा दाखल करून समाजात हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करीत असल्याबाबत दखल घेऊन या चित्रपटास त्वरित प्रसारित होण्यास रोख लावण्यात यावी अशी ही विनंती अध्यक्ष रसाद कर्दमे यांनी शासनाकडे केली आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.